उरण, पनवेल, रायगड, नवी मुंबई परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
बी .एस. पाटील इंग्लिश मीडियम स्कूल, विंधणे येथे शहात्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा. सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस, विंधणे, उरण बी .एस. पाटील इंग्लिश मीडियम स्कूलने शाळेचा दुसरा प्रजासत्ताक दिन मोठ्या आनंदात साजरा केला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर सुभाष डी घरत यांनी राष्ट्रध्वज फडकावलाय आणि आपल्या सोबतचे विद्यार्थी व पालकांना त्यांच्या अनमोल विचारांचे मार्गदर्शन केले. यावेळी कैलास पाटील, संस्थापक अध्यक्ष, के बी Patil Education and Welfare Society, Suresh Patil, सामाजिक कार्यकर्ते विंधणे, पत्रकार सुनील ठाकूर, गीतेश जोशी उपाध्यक्ष, सचिन जोशी सचिव, प्रदीप शेळके समिती सदस्य, बळीराम नवाळी माजी उपसरपंच, ग्रुप ग्रामपंचायत विंधणे, प्रल्हाद डी पाटील सामाजिक कार्यकर्ते, कैलास ठाकूर सामाजिक कार्यकर्ते, पालक प्रशांत पाटील, राकेश घरत, प्रीतम पाटील, तुषार थळी, सोमनाथ मढवी, प्रशांत नवाळी, स्नेहल जोशी, अनुप पाटील, जयेश पाटील, रुपेश पाटील, सौ पूजा चितमपल्ले, सौ गीतांजली पाटील, सौ नम्रता पाटील, सौ मिनल मढवी, सौ नूतन थळी, सौ पूजा ठाकूर, सौ वसुधा जोशी, सौ सीमा यादव, सौ जागृती मोकल, सौ मोनिका जोशी, सौ शशिकला घरत, सौ सीमा जोशी, सौ भाग्यश्री घरत, सौ प्रिया पाटील, सौ अक्षता पाटील, कुमारी अनुष्का भोईर आदींसह शाळेच्या मुख्याध्यापिका सौ माधुरी पाटील यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे अध्यक्ष कैलास पाटील यांनी केले, तर आभार शाळेच्या मुख्याध्यापिका सौ माधुरी पाटील यांनी मानले. aapla maharashtra twenty four साठी सुनील ठाकूर, उरण.
Respected principal and teachers, my friends. Myself, Mitan Jayesh Patil from nursery class. Today is twenty-sixth January or Republic Day. We most grateful this Bharat Mata Ki Jai. Thank you so much.
पालक वर्ग आणि अ, विद्यार्थी मित्रांनो, रिपब्लिक डे हा दिवस बोलण्यासाठी खूप सोपा आहे. कन्सेप्ट विचार केला तर खूप मोठी आहे. तर जे आज तुम्ही बोलता, फ्रीली बोलतायत, जे काय तुम्ही फ्रीली लिहिता आणि जे तुम्ही वंडरिंग इकडे तिकडे जे फिरता, what's the reason of that? त्याचं फक्त एकच हे आहे की की आपला कॉन्स्टिट्यूशन, कॉन्स्टिट्यूशनने तुम्हाला पूर्ण राईट्स दिलेले आहेत. आणि हे कॉन्स्टिट्यूशन लिहिणं ही सोपी गोष्ट नव्हती. जे लिहिलेलं आहे डॉक्टर, मी म्हणेन की कॉन्स्टिट्यूशनचे ज्याला जनक म्हटलं जातं, आदरणीय बाबासाहेब आंबेडकर, त्यांना सर्वप्रथम मी मा- मानाचा मुजरा करेन. आणि तसेच अ, त्यांच्यासोबत काय असं एकट्यांनी लिहिलं अशातला भाग नाही, तेरा समित्या होत्या, हेही तुम्हाला माहिती असेल. मला जास्त बोलायची काही अ, गरज नाही, तुम्ही you are prudent prudent I know that. परंतु काही गोष्टी अशा आहेत की संविधान
Dignitaries of the dais and my Friend, I am Saira Bhageshri Rakesh Garat from Junior K G. Today we gather here to celebrate our seventy-sixth Republic Day. Thank you. Principal and my dear friend,
Myself, myself.
My name is
my name is Aradhya Tushar Thane.
good from
Down.
Thank you, thank you.
Happy Republic Day.
Thank you.
Oh, good.
Very good morning.
Say good morning.
Good morning, sir.
Thank you. I wish you very happy Republic Day. Okay. Thank you and thank you very much. आता मी सगळं पुढे मराठीत बोलतो, चालेल? समजेल सगळ्यांना? ओके. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि आपल्या बी एस पाटील इंग्लिश मीडियम स्कूलचे स्कूल कमिटीचे सर्व सदस्य, स्कूल कमिटीचे चेअरमन आणि विशेष करून ह्या आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व आपण पालक मान्यवर, अतिशय सगळ्यांच्या आनंदाचा असा हा एक दिवस असतो, सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर काही वर्षांच्या कालावधीने आपल्या देशाची घटना तयार झाली आणि मग देशातील ना नागरिकांचे काय अधिकार असले पाहिजेत आणि नागरिकांच्या ड्युटीज काय असल्या पाहिजेत, आपली कर्तव्य काय असली पाहिजे, या संदर्भातली सगळी रचना या कॉन्स्टिट्यूशनमध्ये केली गेली, घटनेमध्ये.
हे गप्प बस.
त्या घटना समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते आणि त्यांनी अतिशय अर्थपूर्ण अशी घटना तयार केली त्यावेळेला आणि त्याचं काटेकोरपणे पालन आपण करतोय. एक सर्वात मोठं जगातलं प्रजासत्ताक देश म्हणून आपण अस्तित्वात आलो एकोणीसशे पन्नासला आणि त्या दिवसापासून हा आपण कार्यक्रम सेलिब्रेट करतो. We are celebrating this day for seventy six years. How many years? Seventy six.
आणि अशा या देशामध्ये सगळ्यांना शिक्षण मिळालं पाहिजे, सगळ्यांना बोलण्याचा, आपल्याला व्यक्त होण्याचा अधिकार मिळाला पाहिजे, आपल्याला रोजगार मिळण्याचा अधिकार असला पाहिजे. अशा सर्वार्थाचे अधिकार सगळे आपल्याला त्या घटनेच्या माध्यमातून दिले गेले. शिक्षण हा त्यातला सगळ्यात मोठा अधिकार आहे. इतर देशांच्या तुलनेत आपल्या देशाचा शिक्षणावरचा खर्च अतिशय कमी आहे. सरकार शिक्षणाकडे पाहिजे तितकं लक्ष देत नाही आणि म्हणून आपल्याला खाजगी संस्थांच्या माध्यमातून अशा शाळा चालवायला लागतात. मी सुरुवातीलाच कैलास पाटील आणि त्यांच्या पत्नी या दोघांचंही मनपूर्वक इथे अभिनंदन करतो की आपण अशा पद्धतीने ह्या ठिकाणी एक व्यवस्था शिक्षणाची निर्माण केली.
काय माझे पाहिजे काय?
या शाळेच्या उद्घाटनाच्या वेळेला मी आलो होतो इथे आणि त्यावेळेलाच मी माझ्या भाषणातून सांगितलं होतं की हे एक छोटंसं आपण रोप लावताय, हे आपल्याला वाढवलं पाहिजे आणि ते करत असताना पालकांनी जाणीवपूर्वक त्यांना सहकार्य केलं पाहिजे. एव्हरी चाइल्ड is special असा अलीकडे एक मी संदेश घेऊन सगळ्यांकडे जातो. मी खास करून सगळ्या टीचर्सना सांगायला मागतोय या ठिकाणी, त्यांचं लक्ष, त्यांचं अटेन्शन इकडे घ्यायला मागतोय ते असं संस्था चालकांचं की प्रत्येक मूल हे स्पेशल आहे. असं म्हटलं जातं की जगातलं सगळ्यात सुंदर मूल कुठे आहे, कुठे बाळ आहे असं विचारलं तर प्रत्येक आई तिच्या मांडीवरच्या बाळाकडे बोट दाखवतं की जगातलं सगळ्यात सुंदर बाळ आहे ते माझ्या मांडीवर आहे. तसं जगातलं सगळ्यात स्पेशल मूल हे आपलं असतं. त्याच्यामुळे इथे ज्यांनी ऍडमिशन्स घेतलेत या सगळ्या प्रत्येक मुलांकडे बघताना आपण प्रत्येक मूल स्पेशल आहे हे समजलं पाहिजे. मी शाळांमध्ये जातो त्यावेळेला सांगतो की पहिली ते चौथी पर्यंतच्या शाळा आहेत, त्या शाळेत आम्ही मुलांना प्रवेश देतो ते केवळ चौथी पासआउट होऊन जाण्यासाठी नाही. दहावी पर्यंतच्या शाळेमध्ये कदाचित शिक्षकांना वाटत असतं दहावी मुलं व्हावीत म्हणून पालक त्यांना पाठवतो, असं नाही. कॉलेजलाही त्यांना कॉलेजची डिग्री पूर्ण व्हावी म्हणून नाही. एक चांगला मोठा माणूस, एक चांगला कुशल कामगार किंवा एखादा शास्त्रज्ञ, एखादा डॉक्टर, एखादा वकील, एखादा I S officer व्हावा या भावनेतूनच सगळे पालक आपल्या मुलांना तुमच्याकडे प्रवेश देतात. मग ते नर्सरीमध्ये पण माझा मुलगा जेव्हा येतो, माझी मुलगी येते, तेव्हा मला वाटतं की तो कोणीतरी उच्च शिक्षित होणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला त्यांच्याकडे लक्ष द्यायचंय की यातला प्रत्येक मुलगा उच्च शिक्षित व्हायचा आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.